प्रत्येक शिक्षकामध्ये काही गुण असणे खूप महत्त्वाचे आहे. ते काही गुण आज आपण इथे पाहणार आहोत. एम्पथी म्हणजे सहानुभूती, काइंडनेस म्हणजे दयालुपणा, नंतरचा गुण आहे कॉम्पॅशन म्हणजेच करुणा, नंतरचा गुण आहे हॉनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा, नंतरचा गुण आहे इंटेग्रिटी म्हणजे नैतिक, आणि त्यानंतरचा गुण आहे ह्युमिलिटी म्हणजे विनम्रता. त्यानंतरचा गुण असायला हवा ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता, आणि त्यानंतरचा गुण आहे फॉरगिव्हनेस म्हणजे क्षमा करण्याचा गुण सुद्धा असायला हवा. त्यानंतरचा गुण आहे पेशन्स म्हणजे प्रत्येक शिक्षकात धैर्य असणं आवश्यक असते. आणि त्यानंतरचा गुण आहे परसिव्हरन्स म्हणजेच दृढता. नंतरचा गुण आहे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जिम्मेदारी. आणि त्यानंतरचा गुण आहे रिस्पेक्ट म्हणजे सन्मान करता यायला हवा. त्यानंतरचा गुण आहे सेल्फ डिसिप्लिन म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवता यायला हवं. आणि त्यानंतरचा गुण आहे सेल्फ अवेअरनेस म्हणजेच आत्मजागरूकता. त्यानंतरचा गुण आहे सिन्सिरिटी म्हणजेच वास्तविकता जाणण्याची गरज त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा गुण आहे ट्रस्टवर्थिनेस म्हणजेच विश्वसनीयता. आणि त्यानंतरचा गुण आहे विस्डम म्हणजेच प्रत्येक शिक्षकात बुद्धिमत्ता असणं गरजेचं आहे. आणि शेवटचा गुण आहे करेज म्हणजेच साहस असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. Thank you.